वर्धा जिल्ह्यातील शाळेला एक महिनापासून सुरुवात होऊन सुद्धा आजपर्यंत पुस्तक उपलब्ध करण्यात आले नाही आहे. यावर त्वरित दखल घेऊन पुस्तक उपलब्ध करण्यात यावे अशी मागणी भीम आर्मी भारत एकता मिशन विदर्भ प्रमुख अंकुश कोचे द्वारा केली गेली. एकच कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह विद्यार्थ्यांनी वर्गासाठी विशेष मोहीम राबविण्यात आली होती. त्या अंतर्गत वर्धा जिल्ह्यामध्ये सेमी इंग्लिश मीडियम यामध्ये पुस्तकांचा मोठ्या प्रमाणात अभाव आहे. देवळी पंचायत समितीमध्ये 12-13 हजार पुस्तकांचा अभाव आणि वर्धा जिल्ह्यामध्ये पुस्तकांची मोठ्या प्रमाणात टंचाई पडत आहे. शाळा चालू होऊन विद्यार्थ्यांना पुस्तक न मिळाल्यामुळं त्यांच्या शिक्षणासाठी अडचण निर्माण झालेली आहे. पालकवर्ग यांनी वारंवार शाळेतील शिक्षक यांना विचारले असता पुस्तक मिळाले नाही असं सांगण्यात आले. भीम आर्मी कार्यालयाद्वारा विचारपूस केली असता सेमी इंग्लिश मीडियम यांचे पुस्तक नसल्यामुळं वाटप करण्यात आले नाही असे सांगण्यात आले. याकरिता सदर प्रकरणाविषयी भीम आर्मी विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांच्याद्वारा दखल घेण्यात आले. समस्त वर्धा जिल्ह्यामध्ये तसेच देवळी पंचायत समिती यामध्ये सेमी इंग्लिश मीडियम विद्यार्थ्यांना पुस्तक लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावी याकरिता सीओ साहेब जिल्हा परिषद वर्धा यांना निवेदन देण्यात आले. आज विद्यार्थीगण शाळेपासून वंचित होताना दिसून येत आहे. जिल्हा परिषद सीओ आणि ईओ शिक्षणाधिकारी यांनी त्वरित दखल घेऊन विद्यार्थ्यांना पुस्तक उपलब्ध करून द्या. शाळा चालू होऊन विद्यार्थ्यांना पुस्तक उपलब्ध का नाही? जिल्हा परिषद सीओ शिक्षण अधिकारी यांनी आधीच का दखल घेतली नाही? अनियोजित कार्यामुळे आज विद्यार्थ्यांना शैक्षणिक पुस्तकापासून वंचित राहावे लागत आहे. लवकरात लवकर पुस्तक उपलब्ध न झाल्यास जिल्हा परिषद कार्यालय वर्धा येथे भीम आर्मीद्वारा ठिय्या आंदोलन करण्यात येईल याची दक्षता घेण्यात यावी.
आमच्यातर्फे भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असे मिशन राबवण्यात आलेले होते. त्या अंतर्गत वर्धा जिल्ह्यामध्ये सेमी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना प्राथमिक त्यांना आजपर्यंत एक महिना चालू होऊन पुस्तकं मिळाले नाही आहे. त्यानंतर आम्ही सोशल मीडियमच्या माध्यमातून आज इथं निवेदन देण्याचे जाहीर केलेले होते. त्याकरिता आम्ही या जिल्हा परिषद आले असता इथं सीओ साहेब नाही, मॅडम नाही आणि यांचे वरिष्ठ कर्मचारी आम्हाला सुद्धा मिळालेले नाही आहे. त्यानंतर आम्ही सीओ मॅडम यांच्याशी, ईओ यांच्याशी बोलणं केले असता त्यांनी म्हणाले की आम्ही वरिष्ठांना तात्काळ कळवते. परंतु शोकांतिका अशी आहे की एक महिना चालू होऊन सुद्धा विद्यार्थ्यांना आज पाठपुस्तके का नाही मिळाले? शिक्षणापासून हे विद्यार्थ्यांना वंचित ठेवत आहे का? फोकणारे सरकार विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचे म्हणतात आणि विद्यार्थ्यांना गणवेश वाटप आजपर्यंत झालेले नाही, पुस्तकं मिळालेले नाही. याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जिल्हा परिषद सीओ सरांना आम्ही याच्यावर त्वरित दखल घ्या. 15 दिवसाच्या आत विद्यार्थ्यांना संपूर्ण जिल्ह्यामध्ये पुस्तक वाटप झाले पाहिजे, अन्यथा आम्ही जिल्हा परिषद इथे ठिय्या आंदोलन मांडणार. कायदा सुव्यवस्था बिघडल्यास स्वतः शासन हे जबाबदार राहणार.
maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.